नमस्कार. आज आपण इथं जे मामाचं वावर कृषी पर्यटन आहे बुलढाणा जिल्ह्यात वळती या गावी, तर त्या प्रक्षेत्रावर आता पेरूच्या शेतामध्ये आंतरपीक म्हणून हा बन्सी गहू पेरलेला. हा बन्सी गहू जो आहे तर ही एक जुनी गावरान व्हेरायटी आणि या गव्हाचं बियाणं जे आहे तर एकरी हे गव्हाचं बियाणं फक्त 15 ते 20 किलो लागतं आणि आपली बैलाची तिफण किंवा ट्रॅक्टरच्या तिफणीने सोयाबीनचा जो सव्वा असतो 18 ते 21 इंचाचा होतो, तर त्या पद्धतीनं आपण याची पेरणी म्हणजे केली जाते. कारण हा दाट पेरला तर याचा उतारा अगदी कमी येतो असं निदर्शनास आलं. त्यामुळं प्रत्येकजण याला दूरच्या अंतरावर पेरतं आणि दूरच्या अंतरावर पेरले तर आता प्रत्येकाचे तुम्ही फुटवे बघा, म्हणजे हा आता एकच दाणा आहे, इथे सुद्धा आता हा एक दाणा आहे, इथे हा एक दाणा आहे. आपण जर आता या एका दाण्याचं जर आपण आता थोंब जर बघितले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23, म्हणजे 23 25 जवळपास आता या थोंबामध्ये तर हे 30पर्यंत म्हणजे संख्या आहे याची फुटव्यांची. आणि हा प्रत्येक ठिकाणी एक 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 दाणा असा म्हणजे एक साधारणतः 25-35पर्यंत याचे थोंब येतात. आणि याची ओंबी जी आहे तर ओंबी अशी बुटकीच येते आणि तिला जे आहे चौकोनी म्हणजे चारी साईडला दाणे येतात. आणि हे याचं जे उत्पादन आहे तर उत्पादन 16 ते 22 क्विंटलपर्यंत एकरी याला ॲव्हरेज लागतं.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा गावरान असल्यामुळे मग सोयाबीनमध्ये आपला हरभऱ्यामध्ये सुद्धा हरभऱ्याला जे आपण 2-3 पाणी देतो तर त्या पाण्यावर हा गहू आपला येतो, तर अगदी कमी पाण्यातसुद्धा येतो. त्यामुळं ज्यांच्याकडे पाणी कमी असतं तर अशा शेतकऱ्यांसाठी हा एक वरदान आहे की बा ज्यावेळेस आपण आता शेवटचं पाणी जर देताना इतर गावांना जर कमी पडलं तर त्या गावाच्या बारीक झिण्या अशा होतात, तर या गावाला तसं कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आणि हा तीच म्हणून आपल्याकडं पाण्याचं थोडंसं जरा दुर्भिक्ष असल्यामुळं आम्ही दरवर्षी म्हणजे एक 7-8 वर्ष झाले मित्राकडून मला याचं अर्धा किलो बियाणं मिळालं. आणि त्यानंतर आता तुम्ही बघता या प्लॉटमध्ये तुम्हाला एकही तीर पाहायला भेटत नाही. त्याला कारण आहे की 4-5 वर्षापासून आता याचं विना भेसळ म्हणजे पूर्ण तीर वगैरे असे काढत काढत आपण घेतले, त्यामुळं इथून आता विना भेसळ असा हा बन्सी गहू आता आपण शेतकऱ्याला देतो, Purity maintain.
म्हणजे प्युरिटी मेंटेन आहे आता याच्यात. बरं, आता हे जवळपास किती दिवसाच्या कालावधीत हे परिपक्व होईल, समजा किती दिवसाची व्हरायटी आहे ही?
म्हणजे आपला जो गहू आहे तर हा थोडासा गावरान असल्यामुळे आपल्या या गव्हापेक्षा एक 7 ते 10 दिवसाचं लेट व्हेरायटी येते ही.
हं, हं.
हां, फक्त याचं असं पाहायला आलं की मग याला जर आपण रासायनिक खतं भरपूर दिले तर तो वाढतो उंच आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस तो गहू भरतो मग त्यावेळेस तो लोळतो मात्र.
हं.
तर त्यामुळं हा जर करायचा असला तर हा SNRA म्हणजे एकात्मिक सेंद्रिय रासायनिक म्हणतात किंवा प्युअर सेंद्रिय. म्हणजे आता इथं आमची पूर्ण नैसर्गिक शेती आहे. या शेताला जवळपास 15 वर्ष झाले कुठल्याच प्रकारचे खतं वगैरे औषधी आपण काही टाकत नाही. तर अशा नैसर्गिक शेतीतला हा प्लॉट असल्यामुळं याची उंची जेमतेम वाढते आणि त्यामुळं हा गहू लोळत नाही.
बरं, आता याला खताचं जे नियोजन केलं आपण आतापर्यंत, हे कसं केलं?
नाही, इथे तर आता हा तर सगळा सर्व संपूर्ण हा फक्त पेरून दिला आहे आणि याला पाणीच देणं सुरू आहे. म्हणजे हा नैसर्गिक प्लॉट आहे, याला तणनाशकसुद्धा न मारता निंदून घेतलेला प्लॉट आहे. हा नैसर्गिक पण नाही, काहीच नाही.
बरं, युरिया वगैरे काहीच टाकेल नाही याला?
कारण पण आता ज्या आपण शेतकऱ्यांना बियाणं देतोय तर ते शेतकरी त्यांच्या पद्धतीनं जशा गव्हाला वगैरे आपण म्हणजे जे 10-26-26 असेल, DAP असतील तर ते खतं वगैरे देतात. तर त्यांचाही अनुभव एक चांगला येतो. त्यांचं म्हणणं आहे की ॲव्हरेज वगैरे वाढतं आणि गहू हा भरपूर उत्पादन म्हणजे त्यांना चांगलं येतं आहे. फक्त थोडासा मी बऱ्याच जणांना सांगतोय की बा अति जर खतांचा डोस जर झाला तर हा वाढीवर जातो आणि एकदा जर वाढला तर मग थोड्या शेवटच्या अवस्थेमध्ये लोळण्याचं प्रमाण याचं हे होतं ते त्या
मागच्या किती वर्षापासून आपण हे या व्हेरायटीसोबत काम करू राहिलो?
म्हणजे मित्रांकडून मला आता हा बऱ्याच वर्ष झाले गहू मिळाला, एक 7-8 वर्ष तर जास्त झाले असतील, पण 5-6 वर्ष झाले मी स्वतः याच्याकडे एक जातीनं लक्ष देऊन यातली जे भेसळ काढणे वगैरे आणि थोडंफार बियाणं म्हणजे जास्त नसते, एक 1.5-2 क्विंटलपर्यंतचं बियाणं आपण शेतकऱ्यांसाठी राखूनच ठेवतो की जेणेकरून विना भेसळ बियाणं, बाकी तर आपण खाण्यासाठी वापरतो, पण 1.5-2 क्विंटल जे बियाणं आहे तर ते पेरणीच्या वेळेस आपण लोकांना उपलब्ध करून देतो की विना भेसळ बनशी.
एक गावरान गहू येते, त्या गव्हाला 2 वेळा हार्वेस्टरमधून काढा लागते, त्यातला हा प्रकार नाही.
नाही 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 नाही, हा म्हणजे आपल्या गावासारखाच एकदा काढून घेतला की याचं गहू खाण्यासाठी हा क्लीन होऊन जातो. आणि या गव्हाचा आकार जो आहे तो बोल्ड आहे आणि थोडासा लांब आहे आणि अगदी असा चमकदार असा हा गहू आहे. याची पोळीसुद्धा म्हणजे दिवसभर अशी दुसऱ्या दिवशीसुद्धा नरम लागते. तर त्यामुळं बरेच जण ज्यांनी एकदा बनशी गव्हाची पोळी खाल्ली दुसऱ्या वर्षी ते मात्र जागेवरच येऊन बुक करतात.
न खत टाकता, मी काय म्हणत आहे, कोणत्याही प्रकारचा रासायनिक खत न टाकता गव्हाची शेती करता येते आणि गव्हाचं उत्पादन आपण घेऊ शकतो.
हां, बिलकुल बिनधास्त घेता येते. ज्यांना काही शंका असेल तर त्यांनी जरूर आता मी मोबाईल नंबर देतो 9823272541. तर हा माझा मोबाईल नंबर आहे, यावरही मी तुम्हाला अधिक माहिती देईल. आणि इथे जर शेतात आले तर लाईव्ह तुम्हाला आजूबाजूलाच जर आता कॅमेरा फिरवला तर या शेतामध्ये हे जे काही काडी कचरा वगैरे बाकीच्या बागेमध्ये दिसतोय, म्हणजे ही SRT म्हणजे या पद्धतीचं ज्याला आपण टेक्निक आलेलं आहे. तर आपण हे खूप आता SRT हे नवीनमध्ये, पण आपण हे बऱ्याच वर्षापासून नैसर्गिक आहे, जसं आहे तसं विना मशागत शेती जशी आहे तशी.
बिना मशागताची शेती.
आणि त्याचा फायदाही असा आहे की म्हणजे उत्पादन भरपूर होतं आहे. तर या शेतामध्ये सुद्धा आपण फक्त तण नियंत्रण केलं आहे, म्हणजे तणनाशक न मारता निंदून वगैरे घेतलं आहे. आणि आता तुमच्यासमोर हा प्लॉट बघतोय. आता हे बघा, आता याला उंचीच्या हिशोबानं जर विचार केला आहे तर आता हे कमरेपर्यंत आता हा गहू वाढला आहे. आणि प्रत्येक याला जे आहे तर थोमचा आकार, काडी जर बघितली तर काडीसुद्धा अशी म्हणजे बारीक काडी नाही, प्रत्येकाची काडी तुम्हाला अशी अगदी जाड दिसते.
बरं, जेवढ्या काड्या लागलेल्या आहेत तेवढ्या ओम्या पडतील का याला?
टोटल काही ठिकाणी जे थोडंसं पाणी कमी पडलं आहे तर तिथे त्या ओंब्या निसवलं आहे, तर तुम्ही त्याचाही हे घेऊ शकता. म्हणजे व्हिडिओ
बरं, मी ना असं ऐकलं आहे की जे गावरान व्हेरायटी आहे गहूच्या, त्यांना पाण्याची रिक्वायरमेंट जास्त राहते.
याच्यासोबत कसं आहे?
नाही, ही व्हेरायटी पाण्याच्या बाबतीत जर विचार केला तर ही म्हणजे अगदी दोन पाण्याचा गहू म्हणून ही सुरुवातीला प्रसिद्ध झाली होती. आणि हरभऱ्यामध्ये काहींनी भडं म्हणून जे पातळ पातळ टाकले किंवा एक तास हरभऱ्याच्या याच्यात 7-8 तास हरभरा आणि एक तास याचं अशा पद्धतीनं पेरलं तर फक्त 2 ते अडीच पाणी जे आपण हरभऱ्याला देतो, कोणी 3 देते, तर त्यासोबतसुद्धा हा गहू चांगला आलेला पाहिला. पण काळीचे शेतं होते ते, तर त्या शेतामध्ये, तर त्यामुळं ज्यांच्याकडे पाण्याचं कमी आहे, जसं आता आमच्याकडे खूप पाणी कमी आहे, तर आम्ही हा गहू यासाठीच पेरतोय की अगदी शेवटचा एखादा पाण्याचा जर टप्पा कमी पडला तर हा गव्हाचा झिना होत नाही, हा गहू गॅरंटी शेतकऱ्यांना खायला मिळतो म्हणजे मिळतोच.
आता बरेच शेतकरी काय करत आहेत की 20 किलो या प्रमाणामध्ये ते गव्हाची पेरणी करून राहिले, म्हणजे त्यांच्या खाण्यापुरतं पूर्वी जसं व्हायचं, मग जे खाण्यासाठी गहू पेरू राहिले मग त्याच्यामध्ये खताचं नियोजन, औषधाचं नियोजन आहे.
हां हां हो हां
मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जवळपास अर्ध्या एकरामध्ये जर आपण विदाऊट फवारणी, म्हणजे कोणतीही फवारणी न करता आणि कोणतंही खत न टाकता जर आपण गव्हाची शेती केली तर त्या 20 गुंठ्यामध्ये जवळपास किंवा अर्ध्या एकरामध्ये किती गहू होऊ शकते?
हां.
तुमचा काय अनुभव सांगते?
म्हणजे हा एकरी जर हिशोब याचं जर हे केलं तर 16 ते 18 क्विंटल आता मला या पद्धतीनं मी गहू घेतोय. पण मी प्रत्येकाला एक सांगेल की तुम्हाला 6-6.5 क्विंटलपर्यंत गॅरंटी किंवा 7 क्विंटल अर्ध्या एकरामध्ये.
अर्ध्या एकरात, म्हणजे एक फॅमिलीला जेवढं गरज, एक 5 ते 6 जणांच्या परिवाराला.
हो हो, कारण मी म्हणजे सुरुवातीला मी 10-10 गुंठ्यामध्ये सुद्धा याचे प्लॉट घेतलेत की 10 गुंठ्यामध्ये 3.5 क्विंटल काहीच न करता, की ज्या प्लॉटमध्ये अक्षरशः एक तर याच्या अगोदर एक सहज लोकांनी म्हटल्यामुळं मग तो एक सहज व्हिडिओ काढला आणि तो लाईव्हचा होता, म्हणजे ज्यावेळेस हार्वेस्टिंग सुरू होती त्यावेळेसचा होता.
आता
तर त्यावरून एक अंदाज सांगतोय की अर्ध्या एकरामध्ये 6-7 क्विंटल हा गहू तुम्हाला घरी खाण्यासाठी होतो.
म्हणजे ज्या फॅमिलीमध्ये 5 ते 6 जण आहेत किंवा 4 जण आहेत त्या फॅमिलीला बेटर पर्याय आहे कन्झम्पशनसाठी.
म्हणजे शुद्ध गहू ज्याला आपण म्हणजे विना का म्हणतो त्याला केमिकलचा, जर आपण खतं वगैरे वापरले तर मग त्याचा ॲव्हरेज 22पर्यंत जातं. 22 म्हटलं की एकरी 11 म्हणजे 9, 10, 11 क्विंटलपर्यंत अर्ध्या एकराचा आपण गणित हे करूया.
बऱ्याच शेतकऱ्यांचा असा बिलीफ आहे, विश्वास आहे की गव्हाला खत न टाकता म्हणजे आपण गव्हाची शेती करू शकत नाही, खत गरजेचं आहे तरच ते होईल.
नाही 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 नाही, हा त्याला थोडासा अपवादात्मक गहू म्हणेल मी, कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की काही जणांनी याला खताचे जे ओव्हरडोसेस दिले, म्हणजे याला खतं जे वाढीव खत मिळाल्यामुळं हा उंच वाढला आणि शेवटच्या काळामध्ये हा थोडासा पसरला.
पसरून जाते.
असे जुन्या वेळेचे जे 5-6 वर्षापूर्वीचे अनुभव, आणि आता तर यामध्ये बरेचसे लोक मास्टर झालेत की याला कशा पद्धतीनं म्हणजे समतोल खतं कसे द्यायचे. आणि मी तर त्यात प्रत्येकाला सांगतोय की सोयाबीनच्या टायमात जे तुमच्या शेतामध्ये पेरलेले खतं असतात, बस त्यामध्ये थोडंसं जर तुम्हाला वाटत असेल, शंका असेल तर थोडंफार टाका, नाही टाकलं तरी त्या जमिनीमध्ये तेवढं सेंद्रिय कर्ब उपलब्ध आहेच, प्रत्येकाच्या आहेच. आणि त्या शेतामध्ये जर तुम्ही पेरताय तर निश्चितच म्हणजे तुम्हाला विना केमिकलचा जर गहू पाहिजे असेल तर एकरी 14 ते 16, 17, 18पर्यंत हा ॲव्हरेज देईल.
आपल्या परिसरामध्ये वडतीच्या पंचकृषीमध्ये समजा या एरियामध्ये किती लोक आज या गव्हाकडे वळले आहेत मागच्या काही वर्षांमध्ये?
याच्यामध्ये आता या परिसरात तर बहुसंख्य बऱ्याचशी मंडळी तुम्हाला बन्सी म्हटला की असं नाही की ज्यांना नाव नाही ऐकलं किंवा ज्याच्या शेतात पेरलेलं नाही. भरपूर मॅक्झिमम लोकांच्या शेतामध्ये ही व्हेरायटी तुम्हाला पेरलेली दिसते. आणि बुलढाणा जिल्ह्यात आता आपल्या घाटावर म्हणजे तिथं चिखली तालुका असेल, बुलढाणा असेल, या आजूबाजूला याचं भरपूर आहे, नांदुऱ्याकडं पण आहे, म्हणजे भरपूर ठिकाणी याची शेती बरीचशी.
म्हणजे मागच्या 5, 6, 7 वर्षापासून तुम्ही तुमच्या घरचंच बियाणं रेग्युलर वापरत आले.
बियाणे हा हे घरचंच आहे. नाही नाही, बियाण्याची थैली आणायचं काम नाही, कारण हा गावरान आहे.
बियाण्याची थैली आपण आणलीच नाही. हं, हं.
त्यामुळं मी प्रत्येकाला सांगतोय की तुम्ही सुरुवात 10 किलोपासून जर केली, म्हणजे अर्धा एकर जर पेरलं, आता ज्यांच्याकडे समजा अर्धा एकर नसेल, थोडंफार एरिया असतो 10 गुंठ्याचा, तिच्यामध्ये 5-7 किलो जरी नेलं तर 5-7 किलोपासून सुरुवात होते.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे आता हिंगोली वगैरे बऱ्याच साईडला पोस्टानं असेल, पार्सलनं असेल, हे 5-5, 6-6 किलोसुद्धा लोकांनी काही ट्रायल म्हणून की बा खरंच म्हणजे हे होतंय काय, तर बऱ्याच जणांनी यावर्षी मागच्या वर्षी याचं बियाणं हे केलं. आणि आम्ही प्रत्येकाला सांगतो की बियाणं कोणाकोण नंतर विकत घेऊ नका, हेच गहू तुम्हाला काळून काळ चालते.
बियाणं म्हणजे बरेच काय होत आहे, बियाचे जे दर आहेत गव्हाचे म्हणा किंवा सोयाबीनचे म्हणा किंवा तुरीचे म्हणा, मागच्या काही वर्षामध्ये ते वाढत वाढतच चालले आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा बराच खर्च होत आहे. जर सरळ वाणाचं बी शेतकऱ्याने स्वतःचं वापरलं तर खर्चात बचत.
बिलकुल, म्हणजे सरळ वाण म्हणजे हे जे आपले जुने गावरान आहेत, तर हे जर आपण पेरले, पारंपरिक वाण असतात हे, त्यामुळे याला गरज पडत नाही की पुन्हा आपण काही नवीन दुसरं मार्केटमधली बॅग आणायची.
हं, हं. हं, हं. हं.
आणि या पद्धतीनं जर हे केलं तर बियाण्याचा खर्च वाचतो आणि त्यासोबतच विना केमिकल गहू आपल्याला खायला मिळतो.
हं. ठीक आहे. तुमचा एकदा नंबर सांगून द्या.
माझा नंबर 9823272541, मोहन जगताप, मामाचा वावर, वळती.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.